कुठे आहे?
बाळा.
चार्जर घेतलं का कोमल? कशात? अरे काढा.
हा, लांब गेला. ये ना इकडं ये.
इकडून येणार आहे. आलो आता आम्ही बस, आपलं ते असतात ना ट्रॅव्हल्स, त्याच्यामध्ये आलो आम्ही. आता आम्ही चाललो आहेत गाव रिटर्न मुंबईला, मुंबईहून मग रायगडला रिटर्न चाललो आम्ही आता परभणीहून. थोडीशी परभणीची झलक दाखवते.
घेतो.
इकडे बघ बाबू. बघा, आम्ही डॉल्फिन ट्रॅव्हल्सनी चाललो. हो, घेतलं बेटा, घेते.
त्यांच्या अंगावर घेतलं का?
हा, डॅडीचं पण घेतलं. मस्त सीट आहे. आपण एकदा गेलतो ना हो, लातूरला ना?
तुमचं. मम्मा, चिप्स दे ना.
हे बघा, डॉल्फिन छान आहे.
आता जेवण तुला.
डॉल्फिन सीट दोन आहेत.
चिप्स नंतर मग उतरल्यानंतर.
आपण 2-4 वर्षापूर्वी आम्ही गेलतो, 5-6 वर्षापूर्वी.
पनवेलला.
त्याच्यानंतर पहिल्यांदा. छान आहे डॉल्फिन.
पनवेल, पनवेल.
पनवेल.
पनवेलला आता चिप्स खायचे नाही. चिप्स खाऊन गॅस व्हायलाय.
लगेच. थांब थांब पिलू.
मी काय ठिकाण ठेवाय का?
पण सीट छान आहे डॉल्फिनच्या, बघा.
याच्यात चिप्स आहे का?
हॅलो, आता आम्ही चाललोय आमची फॅमिली सोडून खूप लांब, खूप लांब चाललो आता आम्ही. भाऊजी झोपलेत. जेवायचं राहिलं अजून, जेवला तर बघ किती मस्त अशी गाडी आहे. थोडासा पडदा खेचून बघते. अरे बापरे, केवढी गर्दी झाली. चला, आता आम्ही जेवून घेतो. आईनं टिफिन वगैरे दिला आहे, तेवढं आम्ही जेवून घेतो. है ना बाबड्या?